श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जाणारा सण हा भोगीचा असतो. भोगी हा सण आनंद, आरोग्य आणि कृतज्ञतेचे प्रतीक आहे. यंदा मंगळवार तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भोगीचा हा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा शब्द भुंज म्हणजेच उपभोग घेणे या शब्दांवरून आलेला आहे. याचा अर्थ निसर्गाकडून मिळालेल्या देणग्यांचा उपयोग घेणे असा होतो. हा शेतीशी संबंधित सण आहे. नवीन आलेली पिके, धान्य आणि भाज्या देवाला अर्पण करून निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी पावसाचे देव इंद्रदेव यांची पूजा केली जाते, जेणेकरून शेती समृद्ध राहावी. भोगी तो सदा रोगी अशी एक म्हण आहे, पण त्याचा सकारात्मक अर्थ असा की जो निसर्गाच्या नियमाने भोगीचा आहार घेतो तो निरोगी राहतो. या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून अंगाला उटणे लावून आणि आंघोळीला पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे. घर परिसर स्वच्छ करावा. घरासमोर सुबक रांगोळी काढावी. या दिवशी भोगीची विशेष मिक्स भाजी, ज्यामध्ये वांगी, घेवडा, वाटाणा, हरभरा, गाजर, बोर इत्यादी वापरून केलेली भाजी तयार केली जाते आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी आवर्जून खावी. सोबत लोणी आणि मुगाची खिचडी सुद्धा असावी. इंद्रदेवाची पूजा करून सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी लहान मुलांना नवीन कपडे घालून त्यांना बोर, ऊस, हरभरे आणि चॉकलेटनी स्नान घातले जाते, जेणेकरून त्यांना कोणाचीही नजर लागू नये. शास्त्रानुसार, परंपरेनुसार भोगीच्या दिवशी मुळा आणि सोयाबीन खाणे किंवा वापरणे वर्ज्य मानले जाते. या दिवशी कोणाशीही वाद घालू नका, नकारात्मक बोलू नका. घरातून जुन्या, तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू बाहेर काढाव्यात, ज्याचा त्याग शुद्धीकरणाचे प्रतीक असतो. आयुष्यातील अडचणी, दुःख किंवा वाईट भोग दूर करण्यासाठी काही पारंपरिक उपाय या दिवशी केले जातात. दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रातील काही भागात जुन्या वस्तूंची शेकोटी पेटवली जाते. हे आपापल्यातील वाईट विचार, आळस आणि दुःख जाळण्याचे प्रतीक आहे. आध्यात्मिक मान्यतेनुसार भोगीच्या दिवशी संध्याकाळी दिव्यात दोन लवंग आणि काळे तीळ टाकून तो देवासमोर लावावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होण्यासाठी मदत होते. या दिवशी गरिबांना तीळ, गूळ किंवा अन्नदान केल्याने मानसिक समाधान मिळते आणि नशीब उजळते. जुने गेले नवे आले या भावनेने जुन्या कटू आठवणींचा त्याग करून सकारात्मकता, नवीन सुरुवात करण्याचा संकल्प घ्यावा.
भोगीच्या दिवशी हा खास बेत करणे म्हणजेच भाजी आणि भाकरी आरोग्यासाठी उत्तम असते, कारण हिवाळ्यात शरीराला उष्णतेची गरज असते, त्यामुळे ही भोगीची भाजी जी आहे तर ती बनवली जाते. तर मंगळवारी भोगीच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला या दिवशी या तीन पदार्थांपैकी कोणताही एक पदार्थ जो आहे तर तो बनवून खायचा आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील सात पिढ्या ज्या आहेत तर त्या बसून खातील इतका पैसा येईल. घरातील असणारे दुःख, दारिद्र्य, भोग, अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आपल्यावरती अखंड कृपा होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. भोगीच्या दिवशी मुख्य भाजी व्यतिरिक्त असे तीन खास पदार्थ मानले जातात जे केवळ आरोग्यासाठीच नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून घरात लक्ष्मीचा वास राहावा आणि दारिद्र्य दूर व्हावे यासाठी महत्त्वपूर्ण असे मानले जातात. हे पदार्थ दारिद्र्य कसे दूर करतात तर बघा, शरीर निरोगी असेल तरच आपण धन कमवू शकतो. बाजरी, तीळ आणि लोणी हे पदार्थ हिवाळ्यात शरीराला प्रचंड ऊर्जा देतात. आरोग्य उत्तम राहिल्याने माणसाची कार्यक्षमता वाढते आणि आपोआपच दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. भोगीचा दिवस हा त्यागाचा आहे. या दिवशी जुन्या गोष्टींचा त्याग करून नवीन धान्य स्वीकारले जाते. जेव्हा आपण देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करून हे विशिष्ट पदार्थ खातो तेव्हा मनातील अभावांची भावना संपते आणि समृद्धीची भावना निर्माण होते. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. इंद्रदेव हे ऐश्वर्याचे देव आहे. त्यांना या सात्विक अन्नाचा नैवेद्य दाखवल्याने घरात धान्याची आणि धनाची कधीही कमतरता भासत नाही अशी श्रद्धा आहे. हे पदार्थ खाण्यापूर्वी त्याचा थोडा भाग अग्नीला किंवा गाईला नैवेद्य म्हणून अर्पण करावा. यामुळे अन्नाचा सन्मान होतो आणि घरातील बरकत वाढते असं देखील म्हटलं जातं. आता कोणकोणते पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी बनवून खायचे आहे ते आपण बघूया. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे मुगाच्या डाळीचे वडे किंवा भजी. मूगवडे याला आपण म्हणत असतो. अनेक ठिकाणी भोगीच्या नैवेद्यात मुगाच्या डाळीचे वडे आवर्जून केले जातात. मुगाची डाळ ही सात्विक असते. जुन्या मान्यतेनुसार तळलेले पदार्थ, विशेषतः डाळीचे पदार्थ हे घरातील अन्नपूर्णा देवतेला प्रसन्न करण्यासाठी केले जातात. अन्नाची कमतरता भासू नये आणि घराची भरभराट व्हावी यासाठी धान्यलक्ष्मीला हे वडे अर्पण केले जातात. मग थोडीशी मुगाची डाळ तुम्हाला भिजवून त्याच्यापासून तुम्हाला हे वडे जे आहे तर ते तयार करायचे आहे आणि देवी अन्नपूर्णाला आपल्या घरातील देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर घरामध्ये प्रत्येकाने ते खायचे आहे. त्यानंतर पुढचे जे पदार्थ आहे ते म्हणजे दोन नंबरचा मुगाच्या डाळीची खिचडी किंवा मुगाच्या डाळीचा ज्याला आपण भात म्हणतो बघा तो. या दिवशी तांदूळ आणि मुगाच्या डाळीची मऊ खिचडी बनवून त्यावर ताज्या लोण्याचा गोळा घालून खाण्याची पद्धत आहे. खिचडी हे अन्नपूर्णाचे प्रतीक आहे. मुगाची डाळ ही बुध ग्रहाशी संबंधित आहे, जो व्यापार आणि धनाची वृद्धी करतो. लोणी हे श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. ज्या घरात सात्विक अन्नाचा मान राखला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते. लोण्यातील चांगल्या गोष्टींमुळे घरातील नात्यांमधील कटवटपणा दूर करून गोडवा आणि समृद्धी आणते असं देखील मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला हे जो पदार्थ आहे तर तो देखील बनवून खायचा आहे. त्यानंतर तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे भोगीला बाजरीच्या भाकरीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बाजरीला धान्याचे रत्न मानले जाते आणि तीळ हे सौभाग्याचे व समृद्धीचे प्रतीक आहे. शास्त्रात सांगितलं आहे की जो या दिवशी तीळ खातो आणि दान करतो त्याच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात. तिळाचा वापर हा शुद्धीकरणाचे प्रतीक आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. त्यामुळे तुम्हाला हे बाजरीची भाकरी जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी बनवायची आहे. अशा पद्धतीने हे तीन जे पदार्थ आहे या तीन पदार्थांपैकी कोणताही एक पदार्थ बनवा, त्यानंतर त्याचा नैवेद्य आपल्या घरातील देवी देवतांना दाखवा आणि बघा आपल्या घरामध्ये जे काही दुःख दोष अडचणी आहेत ना तर त्या आपोआप दूर होईल. देवी लक्ष्मी भगवान विष्णूंची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होईल. घरामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.